ओ कलेक्टर, गाड्या कुठे आहेत? अजित पवार भडकले. कोल्हापूर. रोखठोक आणि तडकाफडकी निर्णयामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार नेहमीच चर्चेत असतात. असाच काहीसा प्रसंग आज कोल्हापुरात घडला. कोल्हापूर दौऱ्यावर असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजितदादांच्या ताफ्यातील वाहन खराब असल्याने दादांचा पारा चढला. ओ कलेक्टर, गाड्या कुठे आहेत? असे म्हणत अजित पवार भडकले आणि त्यांनी आता ऑर्डर देतो, दोन गाड्या घेऊन टाका असा आदेशच दिला. उपमुख्यमंत्री अजित पवार आज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. सकाळी सव्वा अकरा वाजता त्यांचे विमानतळावर आगमन झाले. यानंतर ते नंतर मोटारीने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. यावेळी त्यांच्या ताफ्यातील वाहन खराब असल्याने त्यांच्या निदर्शनास आले. यानंतर अजितदादांचा पारा चढला. जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचताच अजितदादांनी ओ कलेक्टर, गाड्या कुठे आहेत अशी विचारणा केली. इतकंच नाही तर थेट ऑर्डर देत दोन गाड्या घेऊन टाका असा आदेशच दिला. घडलेल्या या प्रकारामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली.